आक्रोश संघटना वरुड येथे, हे मनात माईक घेऊन बोलत नका जाऊ, सांगत आहे म्हणजे मा तोंडून मग गलत शब्द निघतात. किती मोठा माणूस असो, वॉशिंग मशीन मध्ये टाकतो, असं अंदरून सांगत आहे, गुपचूप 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 गुपचूप. सुशील बेले आक्रोश संघटना वरुड येथे शववाहिनी देणार आहे. टाळ्या वाजवा.
माझी बायको मेली ना, तर माझी बायको मेल्यानंतर मी काय केलं सांगू का आई, माझ्या बायकोचं शरीर मेडिकल कॉलेजला दिलं मी. आणि तुम्ही तो आबा मेला तर कुठे नेलं तुझ्या बापानं? मशानात 4-5 क्विंटल इंधन नेलं. लोकांच्या देखत मारे तुपाचे डब्बे, तूप आणा तूप आणा. तो आबा जिवंत होता तो पाणी नाही पाजू. तू ये रे बेटा, हे ते पोरग हे म्हणतात हा हा तो तुझ्या मागचा घालकोनी नको दाखवू ना, तो मागं पाहून राहिला.
तो का तो त्याच्या मागं पाहून राहिला
ये रे इकडे पुस्तक ने, ये इकडे. तू नाही ना रे तो, ये रे बेटा.
तुझ्या समोरचा
अबे तू नाही ना तो तुझ्या समोरचा ना रे. त्याने मी तिथं जातो, मी लय बुवारो, जब मागं लागतो तो पुराच लागतो मी. तू मला काय समजलं? उभा राहा. अरे हलकट आहे का बे? उभा राहा, उभा राहा, अरे उभा राहा.
राय उभा, अरे राय उभा.
काय रे कोण्या कंपनीचा आहे बापा बापा बापा. अबे माई काही तब्येत बनवतं की मी पुऱ्या हड्ड्या आहेत का आबाच्या पाय. तूही उभा राह. हे कोण्या कंपनीचे पीस आहेत? काय हँडसेट? हे लेटर शानगडे बंद म्हटलं, तेल गेलं तुपही गेलं, हाती धुपारलं. धन्यवाद. तो कसं नाव?
बडोदे.
तुझ्या मम्मीची तब्येत अशीच आहे का? तुझ्या पप्पाची हालत अशीच आहे का बाबू?
बोल बोल.
हो.
दोघांची अशीच हालत आहे. ते अर्धा फरक पडतो. काय मस्त हालत आहे दोघंही. यांना त्याची लेटर बुक देतो. एक मिनिट यांना राजा. अरे अबे
ये, अरे ये.
लोकांनी लेकरू नाही असं. काय जबरदस्त पोर आहे. तब्येत खुश केली गाड्या तुम्ही दोघांनी. तुमचं काय ऐकणार दादा? होय होय होय,
ते फुलं फेकू नका,
काय तर लय अगाऊ आहे ते. त्याला नाही, त्याला पैसे दिले का? तुला पुस्तक दिलं की पैसे? 100ची नोट देते का? हा, तेही वापस घेतो तुझ्याजवळून. जसं लेटर बुक वापस घेतलं ना, फुलं कायले फेकलं, फेकाफेकीत झालं काय उभा रे. अच्छा, म्हणून पैदाशी मायबापांना लक्ष द्या. हे पैदा करता तेव्हापासून लक्ष द्या.
अरे शिवाजी महाराज वाचत नाही, बाबासाहेब नाही वाचत. ये बाबा या, तुम्हाला पुस्तकं देतो बेटा दोन दोन.
समोर आहे ना, अरे इकडे समोर ये. हा
मला लय आनंद झाला तुमच्या तब्येता पाहून. त्याला आम्ही वाढण्याला सारखे हिंदू हिंदू.
हा, त्याचं माईक आहे ना, त्याला नको.
ये तुमचं काय, तुझं नाव काय बेटा? रितेश.
अरे माईक घे ना.
हा हिवशे, चांगलं आहे.
हिवसे.
याचा अंदाज आला का? तुम्ही दोनच एवढे जबरदस्त पीस घोरामध्ये दिसून राहिले. हे आहे शान गावाचे. अरे या ना राजो, या ना. अरे तुमचा आदर करतो ना मी. या ना, ये बेटा, ये मग.
संघटनावरती कर्ज आहे का?
अबे संघटना आहे ना तुमची, ये ये. सर्व 56 मध्ये देऊन राहिले तुम्ही. वा, बने चाहे दुश्मन
जमाना हमारा सलामत रहे दोस्ताना.
यायले कॅलेंडर देऊ आपण. बाबू अभ्यास करा, मोठे व्हा आणि या तब्येतचा देशासाठी फायदा घ्या तुम्ही, देशीसाठी नाही. कोणाला तुम्हाला मालूम आहे एका पहलवानानं काय गलती केली? लात मारली. कोणाला मारली मालूम? ते जे कुस्ती लढून राहील ते त्याला लात मारली. मग तुमची तब्येत एवढी चांगली आहे म्हणजे कोणाला मारायसाठी आहे का? तुझ्या घुसा मारला तुम्ही मरतो, एवढी ताकद आहे तुमच्यात. पोकळी नाही ना तुम्ही. तुम्ही म्हणता ना आबा मारू द्या मला, मी आवाजीने काढणार पुऱ्या सात खंजेऱ्या जाग्यावर. धन्यवाद. यायले कॅलेंडरच द्या, याच्यात पूर्ण ग्रामगीता आहे बेटा. वाचा, मोठे व्हा आणि तुम्ही चांगल्या मायबापाचे लेकरं. तुझी मम्मी पप्पा असेच आहेत?
हा बोल बोल, अरे बोल ना.
तुमची आहे, तुमची
हा त्यांच्याकडे माईक माईक मागं.
तुझी मम्मी पप्पा सारखे आहेत की?
नाही, पप्पा पतला आहे
हा
हा चांगलं.
आणि मम्मी.
तेच आहे ना, मातेच्या स्वभावे पुत्राची घडण. कॅलेंडर दे. Thank you.
टाळ्या.
Vande Mataram. Vande Mataram. Mike नाही साहेबाचा आहे.
इथे पाहू नका खोलून कॅलेंडर. हा ठेवून द्या.
शिवम कोंडे गोरेकर. हो, घरी जाऊन पा, याले देऊ नको हे लेटर बुक.
काय तर लय अगाऊ आहे. त्या टाइमले सर्कस होती काय तुम्ही माझ्या सर्कस पाहून आलती का? दोन बाया लग्नात गोष्टी करत का गं म्हणे तुझा मुलगा लय वय वय केल्यासारखा करे. अहो म्हणे हा पोटात असताना सर्कस पाहिली होती म्हणून मा पोट्ट झालं तेव्हापासून. मग दुसरी बाई म्हणे मा पोरग काय सांगू, मा पोरग पोटात होतं तेव्हा मी 10-12 वेळा पुष्पा पाहायला म्हणे. मग पैदा झाल्यावर ते पोट्ट म्हणे झुकेंगा नाही साला. आणि एक बाई म्हणे त्या तर फक्त पुष्पात पाहिला, मी शोले पाहिला म्हणे माझ्याकडे पोटात होता तेव्हा. तर मा पोरानं पैदा होता बरोबर पहिलाच डायलॉग मारला, ओ मा कितने आदमी थे. मग मी त्याला सांगितलं नाही बापा फक्त तो बाप होता. तेरा नाम लिया,
तुझे याद किया,
तेरा नाम लिया, तुझे याद किया, तुझे याद किया, तेरा नाम.
तेरा नाम लिया, तुझे याद किया, तेरा नाम लिया,
या लेकराईले या खंजेऱ्या कशा शिकवतो, तुम्ही 15 दिवस या माझ्याकडे.
तेरा नाम लिया, तुझे याद किया, तेरा नाम लिया, तुझे याद किया, तेरा नाम लिया।
पवन भाऊला किंवा माझ्या गाडीवरचा मोबाईल नंबर घ्या. 21 मे ते 4 जून मी दरवर्षी क्लास घेतो माझ्या बायकोच्या पुण्यतिथीनिमित्त. तिचं देहदान केलं आणि गुरुकुंज मोजरीला 100 पोर आहेत, वसतिगृह आहेत. आपल्या मुलाबाळांना वसतिगृहात टाका. रवी भाऊ मानव आपल्या आई वडिलाच्या तेरवी निमित्त तुकाराम दादा, हे पूज्य तुकाराम दादा यांचं गुरुकुल चालते. अनाथ पोरं आहेत तिथं. आपल्या आई वडिलाच्या निमित्तानं काही पंक्ती वगैरे अन्नदान करत जा. कारण माझी पत्नी गेली तर देहदान, माझी आई मरण पावली. माई माय म्हणे जसं तुझ्या माझ्या सुनबाईला तुझ्या देशासाठी दिलं बेटा, असं माझंही देहदान कर. मग माझ्या मायचंही देहदान केलं. माझा बाप मरण पावले. माझे बाबा म्हणत सत्यपाल जसं तुझ्या मायला त्या मेडिकल कॉलेजमध्ये दिलं, कशासाठी दिलं आई?
आपण मेल्यानंतर गोरगरिबाचे श्रीमंताचे पोरं डॉक्टर होतात, कोणी मुर्दा कोणी देहदान करत नाही. म्हणून माझ्या घरातल्या 3 बॉड्या मेडिकल कॉलेजने दिल्या. थांबरे ओय, जरा लाज वाटू दिले का? बाबासाहेब आंबेडकरांचा पोरगा मरण पावला रे, औषधीले पैसे नव्हते रे. सत्यपालच्या घरातल्या 3 बॉड्या दिल्या मी. रात्रंदिवस तुमची चिंता आहे. गाडगे बाबा तुकडोजी बाबाचा विचार घेत तुम्हाला किमता नाही रे. अरे महात्मा गांधीनं गोळ्या खाल्ल्या रे तुमच्यासाठी. बाबासाहेब आंबेडकरांची पोरगी बीमार होती, लंडनवरून काल रमाबाईची पुण्य जयंती झाली. माझ्या नागपुरात होतो मी, इंदोऱ्यामध्ये. अरे रमाबाई दवाखान्यात पोरीले घेऊन चालली आणि बाबासाहेबाच्या लंडनवरून टेलिग्राम आला, रमा रामू मला पैसे पाठव. रमाबाईनं लेकराले दवाखान्यात नेलं नाही रे बाबा. बाबासाहेबाच्या शिक्षणासाठी पैसे पाठवले. बाबासाहेबांचा मुलगा बिना औषधीचा मेला. पांचटे हो, तुम्हाला लाजा नाही वाटत? आता दारव्हा पेतात नालायक हो. सुंदर बायको असताना दुसरी बाई करता मूर्ख हो आणि बरोबर करता. शिवाजी महाराजांना अवघं जीवन समाजाकरता दिलं, समाजाला एकरूप ठेवण्याकरता. अन्याय कोण्या शेतकऱ्याने त्रास दिला नाही शिवाजी महाराजांना. उलट शेतकऱ्याच्या एका देठाले हात लावला शिवाजी महाराज होता बाबा. अरे आपल्या पोरानं जर एखादी पोट्टी पकडली गावातली, नंबर 2 वाल्याच्या श्रीमंताच्या पोट्ट्यानं, तर तुम्ही गावातले लोक पोलीस स्टेशन पर्यंत केसा दाबता. काऊन तर मोठ्याचा पोट्टा आहे, गरीबाची पोट्टी आहे, तिचा हात धरला, विनय भंग केला. माझ्या मायचा हात धरला माझ्या गावात वहिनी म्हणून धरला म्हणे. आता दिवस बदलले. आता ज्या गावामध्ये गरीबाच्या झोपड्या होत्या तिथं डबल मजला झाला आणि त्याच्या बापाचा डबल मजला होता ते भिकार चौक. बदललं. काऊन अन्याय केले. राग आला का बाबू? बाळा राग आला का? लगेच जाऊन येतात. ये बाबू, कोण दिवस येईल कसा
कोण
समजल्या माय मावल्यांनो?
कथा
अरे बायाईले काय म्हणत गोडबोले मॅडम, बाबू इले डोक्यावर नको घेऊ. थांबा. भारत माता की.
जय.
भाऊ मला कल्पना नाही, तुम्ही 2 तासाच्या अगोदर पासून लघवीला जायसाठी बसलेले आहे. आता लघवीन संडास या दोन गोष्टी तर अर्जंट आहेत, पण मी सुटी देईन, म्हणजे बंद करीन, जास्त वेळ घेणार नाही. माझा 2 तासाचा कार्यक्रम आहे, मी इमानीद्वारे सांगतो, तुमचा वेळ घेणार नाही, पण शांत करा. आपलं kirtan जास्त वेळ नसते, शॉर्ट बट स्वीट. तुम्हाला आवडते तोपर्यंत चालू देतो, पण जो तुम्हाला माल पाहिजे तोच वापरतो. त्या बाईले खाली बसवा, बस बाई, खबरदार उभी राहिली तर पेटून घेईन मी, पोलीसले नाव सांगीन तो आलं मला पेटवलं म्हणे.
बरं लोक
बाबू या खंजेऱ्या वाजवता वाजवता मी ताव्यावर बसलो होतो, मालूम आहे ना? एबीपी माझावर, आजही एबीपी माझावर आहे. तो मार्डीचा महाराज ताव्यावर बसला होता, मग मी बसलो. माई शकल्या गेल्यावर मी बरोबर आयडिया केली, आता मी पेटून घेतो. आई उडो,
उदोगांबाई तुझा उदोग आई उदोग उदोग उदोगांबाई तुझा उदोग उदो उदोगांबा
तुम्ही काय काय बाबा म्हणताल सत्यपाल जयशील ना, मै जाईन, तुमची काऊन जाऊ देता?
उदो उदो जिजाई आई उदो
अरे मै आयडिया आहे.
उदो उदो अहिल्या देवी आई उदोग उदोग उदोग
उदो अंबाबाई तुझा उदोग.
आई उदोग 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 रमाई आई तुझा उदोग.
बाबू गडबड करता काय? पेटून घेऊ काय? टाकू काय 2 लिटर राखीन? पेटू kirtan झाल्यावर पेटू. kirtan झाल्यावर काय मतलब आहे बे तुमचा? सायाचा मरे ना. त्या बाईला बसवा, बस बाई खाली, उभी नको राहू बाई, बस.
त्या बसून बसा बसा बरं बस.
काय रे बाबू, तुझी मावशी उभी आहे का? तो बाप पाहून राहिला ना. बाबू किती या जगामध्ये जादू नाही, चमत्कार नाही, भानामती नाही, भूत नाही, नजर लागत नाही. अरे साधी गोष्ट आहे ना. आता मला अटॅक आला, मी अच्युत बाबाकडे गेलतो. माझं ब्लॉकेजचं ऑपरेशन त्या इथून केलं त्याने अँजिओप्लास्टी, पहिले ओपन हार्ट सर्जरी, आता इथून हृदय काढतात आणि पुन्हा ठेवतात. म्हणून तुम्हा माई बहिणीला सांगतो, तुम्हाही भावाला सांगतो, मरा लागते सर्वांले, पण मेल्यानंतर तुम्ही मेडिकल कॉलेजले अमरावतीले अर्ज लिहून द्या, आम्ही मेल्यावर देहदान करणार. गजानन भाऊनही देहदानाचा फॉर्म भरला, याच्या पत्नीनंही भरला देहदान. गजाननचे मायबाप आणि याच्या बायकोचे मायबाप लहानपणीच मेले आणि दोघंही एकाच घरात, गजानन माकडे आणि याची बायको मा मोठ्या भावाकडे, आणि दोघांचं लग्न लागलं, दोघंही ना देहदान. असा तुम्ही उद्या वर्षभरात देहदानाचा फॉर्म भरा, अवयवदान, देहदान, नेत्रदान. सत्यपाल 3 बॉड्या देऊ शकते. मी ज्या जिल्ह्यात ऍक्सिडेंट होईल, ज्या जिल्ह्यात मी मेलो त्या जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजने माझी बॉडी जाईल. मला मंदिर बांधू देणार नाही, मी मूर्ती जयपूरहून आणू नाही देणार. लिहून ठेवलं मी, माझी मूर्ती बसू नये, आरत्या करू नये, नाही तर 2 पुजारी येतील, मा मूर्ती समोर घंट्या हलवतील, सत्यपाल महाराज स्वाहा, आणि बदामा खुर्मा ते पुजारी खातील आणि तुम्ही पाया लागणाऱ्याच्या हालता इल्लू इल्लू. तुमच्या खुर्मा बदामा दुसरे खाऊन राहिले म्हणून तुमचे हाल. अक्कल वापरत नाही ना, साधी गोष्ट आहे ना. तुमचं लग्न तुमच्या भोराळमध्ये लग्न करता तेव्हा कोणाला विचारता? खरं सांगा, तुमच्या माच्याशी जनरल मध्ये बोला.
जनरल मध्ये बोला, बोला, कोणाला विचारतो आपण?
हा बोला ना मावसा, तुम्ही माय मावशी आहे, हे मावशी आहे. हा
हा बरोबर आहे, उभे राहा,
उभे राहा, पुस्तक ना, तुमचा सत्कार करतो ना.
या
यानं एवढा काऊन भाव खाता?
बरोबर आहे, या.
बरं एवढं प्रेम करता, 2-4 kirtan ऐकले तुम्ही माझे. अरे ये ना बाबा. हा म्हणूनच जरा नेट खाऊन राहायचं. धन्यवाद काका, प्रेम करताय हेच तर भाग्य आहे. हो ना, नक्की 2-4 घेत तुमचा चेहरा सांगते. धन्यवाद काका. म्हणून तर मी तुमच्या संग जास्त बोलत नाही. काका तुमच्या प्रेमावर अभिनंदन. अजून ऐकायची इच्छा आहे का तुमची?
पक्क्यात. पण काय आहे, मी आयोजकांना विनंती करतो, साहेब तहसीलमध्ये असताना तुम्ही म्हणून तुम्ही कायदा मलाही आवडते ना. मी उद्या माझा कार्यक्रम गोंदियाच्या पुढे आहे, या ना आणि या ना. एक कोण बोलते? आभार तर माना लोक ना, गडबड करायची नाही कोण.
5 मिनिटं.
तुम्ही मला पहिल्या घरचा समजता का? आभार प्रदर्शन राष्ट्रवंदना झाल्याशिवाय जाऊ नका. त्या काकूले धन्यवाद द्यावा लागेल. अजून ऐकायची इच्छा आहे ना, मग kirtan संपल्यावर माझे पुस्तकं ने जा. 250 रुपयाचे 8 पुस्तक आहे, 10 रुपयाचं गाण्याचं पुस्तक आहे. हे जे गाणे म्हटले ना, गाडगे बाबाचं शेवटचं kirtan आहे, 10 रुपयाचं पुस्तक. एक माझं पुस्तक आहे सत्यानाश, 50 रुपयाचं. एक माझ्या जीवनावर आहे बोले तैसा चाले. आणि रामपाल महाराजांनी लिहिलं the real hero. 24 मार्चला जागर परिवर्तनाचा आपल्या दवंडे महाराजाचा कार्यक्रम आहे, 24 मार्च वरुड. मी पवनदादांना गडबड करू नका, तेवढा राष्ट्रवंदना बाकी आहे ना, ते 50 जण मिलिटरीवर आहेत तरी गडबड करता. या घ्या सर, आभार मानताना राष्ट्रवंदनासाठी मी परत नरेंद्रजी कर्णाचे, सुनील दादा काकडे, आमदारजी कडूजी वडसकर परिवार, 100 टोले थोटेजी पाटील गाडबैंजी आणि कडू दादा, पूर्ण ग्रामस्थ मंडळी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, मेंबर, तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा.
सभी धर्म पंथ पक्ष को
दिल से रहे प्यारा,
विजयी हो विजयी हो विजयी हो
भारत देश हमारा. निर्भय हो यह देश की माता, मंगल कीर्ति कराने, सत्यशील अरु निर्मल मन से, वीरों को उपजाने. सद्गुणी हो यह देश की जनता, जीवन सुख सजवाने. रंकराव पंडित भिखारी, सबको सुख दिलवाने. विजयी हो विजयी हो विजयी हो भारत देश हमारा. स्पृश्यास्पृश्य हटे यह सारा, देश कलंक मिटाने. सबके मन कर्तव्यशील हो, धन उद्योग बढ़ाने, सबका हो विश्वास प्रभु पर, अपनी शक्ति बढ़ाने, ब्रह्मचर्य अध्यात्म दैवी गुण घर घर में प्रगटाने, सारा भारत रहे सिपाही शत्रु को दहशाने, Tukadyadas कहे स्फूर्ति हो सबको भक्ति कराने, विजयी हो विजयी हो विजयी हो भारत देश हमारा, तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा,
भारत देश हमारा।
पुन्हा पुन्हा सर्व भावांना, बहिणींना आणि पाहुणे मंडळीला सर्वांना धन्यवाद. घ्या आभार प्रदर्शन. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, कर्मयोगी गाडगे बाबा की, Rashtrasant तुकडोजी महाराज की, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा. पुन्हा भेटू सत्यपाल महाराज यूट्यूब ऑफिशियल यूट्यूब.
कुणाला साहित्य लागलं तर घेऊन जाऊ शकता.
पुन्हा ज्यांनी संचालन मोठं सुंदर केलं, साऊंडवाले, संचालन, कॅमेरामन, सर्वांना धन्यवाद.
हॅलो. आभार प्रदर्शन आमचे मित्र नरेंद्रजी कर्नासे करतील, मी त्यांना अशी विनंती करतो.
आज घोराड ग्रामवासी जनता सुजन ग्रुप व गाडगे बाबा वाचनालय यांच्या विद्यमाने या घोराड नगरीमध्ये सत्यपाल महाराजांचं समाज प्रबोधन या ठिकाणी संपन्न झालं. तर प्रथमतः सत्यपाल महाराजांचं व त्यांच्या संचांचं मी मनापासून व गाववासियांच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून देवेंद्र दादा भुयार, माजी आमदार बाळू पाटील, सुशील बेले व गिरीशदादा कराडे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. आणि राजेंद्र पाटील, प्रभाकरराव गाडबैल या आमच्या गावचे सरपंच शिल्पाताई गोडबोले मॅडम या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांचं मनापासून गाववासियांच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे ठाणेदार साहेब ठोसरे सर व संपूर्ण पोलीस प्रशासनाचा मी आयोजकांच्या वतीने आभार मानतो आणि दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो की सर्वोच्च न्यायालयाच्या नियमाप्रमाणे कार्यक्रम थोडा उशिरा सुटला तरी प्रशासनाची आम्ही माफी मागतो. आणि सर्व गावातील भोवतालच्या पंचक्रोशीतून आलेले, वरुडपासून आलेले जनता माय भगिनी या ठिकाणी कार्यक्रम पाहण्यासाठी उपस्थित राहिल्या, त्यांचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो. तसेच आमचे मित्र पवनपाल दवणे महाराज हे या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले आणि त्यांच्याच पुण्याईने या नगरीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. त्यांनीच आम्हाला महाराजांची तारीख सुद्धा मिळवून दिली. तर सर्वांचे व विशेष करून आमच्यासोबत काम करणाऱ्या सर्व आयोजक मंडळींचे, घोराड ग्रामवासी जनतेचे आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
हॅलो, महिलांकरता हे शाळेच्या पूर्व दिशेत असलेलं गेट आहे, तिथून पुरुषांनी जाऊ नये प्लीज. तुम्हाला विनंती आहे, ते महिलांसाठी आरक्षित गेट आहे.